हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुप्रिया शिंदे व्लॉग्समध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, पण आजचा व्हिडिओ बनवण्याचं एक वेगळं कारण आहे. तर कारण असं आहे की हा आहे माझा मुलगा तर हा पडला आहे आज आणि त्याच्या पायाला आलेली आहे सूज. तर इथं बघा, इथं सूज आलेली आहे. त्याला असं दाबलं तरी त्याचा पाय दुखतोय. आता ऑब्विसली असं काय झालं तर लहान मुलांना दवाखान्यात घेऊन जायचंच, पण आज आहे आमच्या इकडे रविवार आणि रविवारचा दवाखाना असणार आहे बंद. तर तात्पुरता एक होम रेमेडी म्हणून मी ह्याच्यावरती एक लेप लावणार आहे. तो लेप कोणता आहे ते तुम्ही ती लेप कसा बनवायचा, काय बनवायचं हे मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे एमर्जन्सीच्या टायमाला तुम्हालाही ते लेप कामाला होईल. तर चला डायरेक्ट आपण सुरुवात.
तर आता ह्या आपल्याला लेपसाठी इकडे मातीची जमीन लागणार आहे. मातीची जमीन नाही तर सारवलेली जमीन. तर माझ्याकडे पण मातीची जमीन आहे, पण सारवलेली जमीन नाही. जर काही जणांच्या घरात नसेल तर आपण हा लेप बनवायची प्रक्रिया ही गार्डनमध्ये पण करू शकतो. तर आधी वरची सगळी माती ह्याच्यानी झाडून झाडून घेतलेली आहे. आणि जर शेणाने सारवलेली जर मातीची जमीन असेल तर ते तर सगळ्यात छान आणि सगळ्यात मस्त, त्याच्या तर खूप लवकर गुण येतो. तर आता इकडे पाणी आणलेलं आहे मी आणि इकडे आपण फक्त हळद आणि मीठ हे दोनच गोष्टी आपल्याला लागणार आहेत. हळद ही गुणकारक असते आणि मीठ ह्याच्यासाठी की ह्याच्यातले सूक्ष्म जीवाणू किटाणू जे आहेत ते मरून जातील, आपल्याला त्याचा कसलाही साईड इफेक्ट्स होणार नाही. जमीन व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. असं म्हणतात की लागल्यावर सुद्धा काय म्हणतायत आदिवासी लोक म्हणा किंवा खेड्यातले लोक म्हणा, रक्त जरी जखमेवर नाही येऊ लागलं तर लगेच त्याच्यावर माती टाकतात. मातीमध्ये असे गुणधर्म असतात, ते आपल्या जखमेला बरे करू शकतात. बरं, हे जे लेप बनवायले त्याला काय म्हणतात, ह्याला म्हणतात भुईलोण. म्हणजे भूमी, ही भूमीपासून बनणारं एक लेप, म्हणजे म्हणून ह्याचं नाव आहे भुईलोण. हे भुईलोण कसं बनवायचं ते तुम्हाला मी दाखवते. तर हे भुईलोण जास्त करून खेड्यांमध्ये छोट्या छोट्या गावांमधल्या लोकांना माहीत असणार आहे. तर ऑब्व्हियसली मी पण एक छोट्या गावातूनच आहे म्हणून मला माहीत आहे. माझी आजी लहानपणी पाय मुरडला किंवा बोट मुरडलं किंवा कसलीही मुरड पायाला हाताला आली तर हे भुईलोण करून आम्हाला लावायची, जेणेकरून आम्हाला आराम मिळायचा. भुईलोणसारखा एक अजून एक पदार्थ येतो, त्याला तो डायरेक्ट किराणा दुकानात मिळतो, त्याला म्हणतात आंबी हळद रगत बोळ. ते सुद्धा अशाच प्रकारे जमिनीवर उघडून लावतात. आणि असं वाटू देऊ नका की छी का हे जमिनीवर, अरे जमीन म्हणजे ह्याच्यामध्ये एवढे सारे गुणधर्म आहेत. मातीमध्ये आपण डायरेक्ट जखमेवर टाकलं तरी आपल्याला सेप्टिक होत नाही. तर आता अशा प्रकारे हे भुईलोण जमिनीवरचं मी पातेल्यात घेतलेलं आहे आणि आता पहिला इकडे पाणी टाकून घ्यायचं आहे. आजी सारखी म्हणते की भुईलोण उघडल्यावर जमीन साफ करायची, म्हणून मी लगेच तिकडे पाणी टाकून घेतलं. आता हे भुईलोण जे आहे मस्त खदाखदा गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर गॅसवर शिजवण्यासाठी मी आता हे भुईलोण ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त छान शिजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये परत थोडीशी हळद टाकायची आहे. बघू शकता मी हळद टाकून घेतलेली आहे आणि परत छान शिजून घ्यायचं आहे. ह्याचा 100% उपयोग होतो होतो आणि होतोच, हे मी तुम्हाला सांगते, गॅरंटी आहे. कारण खेड्यापाड्यातल्या लोकांना चांगलं माहीत असणार आहे, तिथे लवकर आता सगळीकडे आलेत म्हणा, पण आधीच्या काळात दवाखाने वगैरे लवकर उपलब्ध नव्हते. तर अशा प्रकारे लोक घरच्या घरी आयुर्वेदिक पद्धतीने लेप बनवायचे. ह्याला थंड करून घेतलेला आहे बघा. कूलरच्या पाण्यावरती ठेवलं तुम्ही पंख्याखाली पण ठेवू शकता. तर सोसल एवढंच गरम घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी ह्याच्यामध्ये माती असते, माती खूप लवकर गरम पण होते आणि काय म्हणताय थंड पण लवकर होत नाही. तर बघा सोहमचा पाय माझ्या कसा सुजलेला आहे. तर हा दुपारी पराक्रम केलता आणि आज रविवार आहे, दवाखाने बंद आहेत. तर बघा त्याला हात बी लावायला सोसणं गेलं. तर मी माझ्या हातावर आधी घेतलं ना, असं लावून घ्यायचं आहे आधी पाणी, म्हणजे त्या स्किनला म्हणजे आपण एक हे करतोय की आता आपण लावणार आहे त्याच्यावर गरम. तर अशा प्रकारे माती गच्च त्याच्यावर अशी धरून ठेवायची आहे, जेणेकरून त्या मातीचा चटका बघा केवढा मोठा घोटा सुजून घेतलेला आहे आणि मजा वाटते त्याला इकडे तरी पण. आणि अशा प्रकारे सगळीकडे लेप लावून घ्यायचा आहे आणि ते त्याला पोळत होतं, पण जेवढे चटके बसतात तेवढ्या चटक्याने हे लवकर कमी होतं. लावलं तरी पण त्याचा घोटा सुजलेलाच दिसतोय. ऑब्विसली दवाखान्यात तर मी घेऊन जाणारच आहे, पण हा आपला काय म्हणता ते आजीबाईच्या पोटलीतला नुस्खा असं म्हणता येईल. याला लावून ठेवलेला आहे अर्धा तास तसंच
त्याला लावून झालेला आहे. आता इकडे बसलेला आहे बघा, इकडे लावलेला आहे त्याला मी. तर आता हे वाळल्याच्या नंतर ना त्याच्या पायाचे बोटं मोडून घेतले की त्याला आराम वाटेल आणि उद्या तर दवाखान्यामध्ये घेऊन जाणार आहे. तर ही आजीची पद्धत आहे माझ्या, तर मी तिकडे इकडे वापरलेली आहे, त्याला आराम नक्कीच मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.